वारस भाग 3. पोलीस पाटील साबळे बातमी कळताच तात्काळ तिथे पोहोचले. मृतदेहाचा पंचनामा करून त्यांनी ती कोणाच्या ओळखीची आहे का ते जमलेल्या गावकऱ्यांना विचारले. कोणीच पुढे आले नाही. जो तो एकमेकांच्या तोंडाकडे बघत बसला. कोणाला काही कळल्यास सांगा असे सांगून साबळे तिथून चौकीत निघून गेले. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि पुढील तपासणीसाठी ते सक्रिय झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्या मुलीचा रिपोर्ट आला. तिच्यावर पाशवी बलात्कार झाला होता आणि मग तिला विष पाजून नदीत फेकले होते. साबळे एकदम शॉक झाले. हे असं या गावात पहिल्यांदाच घडलं होतं. चौकशी दरम्यान 2 दिवसांनी शेजारच्या गावातल्या चौकीतून एक फोन आला की तिथल्या एका गावकऱ्याने मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार केली आहे. तिचा फोटो आणि इतर माहिती मिळताच साबळे समजून गेले की ही तीच मुलगी होती. तिचे काही प्रेम प्रकरण आहे का याचा तपास घेत असताना त्यांना कळले की मुलगी एकदम सालस होती. घरकाम आणि रानातले काम करायची. याशिवाय कधी कुठे जात नव्हती. ज्या दिवशी ही घटना घडली होती तेव्हा ती नदीवर कपडे धुवायला गेली होती. ती लवकर आली नाही म्हणून तिचे आई वडील तिला सगळीकडे शोधून मग चौकीत तक्रार नोंदवायला आले होते. खूप तपास करून सुद्धा साबळे यांना काहीच हाती लागले नाही. मुलीच्या आई वडिलांनी देखील जास्त सहकार्य केलं नाही. त्यांचं म्हणणं पडलं, आता काही केलं तरी मुलगी तर परत येणार नाही ना. केस बंद झाली. गावाला विसर पण पडला या गोष्टीचा. गावकऱ्यांवरच भीतीचं सावट हळूहळू कमी होत गेलं आणि बरोबर 2 महिन्याने पुन्हा अजून एका मुलीचा अशाच पद्धतीने बळी गेला. 3 महिन्यात लागोपाठ 4 मुलींचा अशाच प्रकारे मृत्यू झाला, मागे काहीच पुरावा न ठेवता. सगळ्या गावावर भीतीचे सावट उभे राहिले होते. तरण्या ताठ्या मुलींना त्यांचे आईवडील बाहेर सोडेनासे झाले. काहींना तर मुलींना गावापासून लांब असणाऱ्या नातेवाईकांकडे पाठवून त्यांचे लग्न लावून दिले. गजबजलेलं गाव ह्या प्रकरणामुळे ओस पडलं होतं. पुरुष माणसं सोडली तर रस्त्यावर बाई माणूस दिसत नव्हतं. हातावर पोट असणारे, 2 घास कमी घेत असतील तरी चालतील, पण बाई माणसाची अब्रू जपण्याला जास्त महत्त्व देत होते. या भीतीच्या सावटाखाली रामजीचे कुटुंबसुद्धा भयभीत झाले होते. रामजीला मुलगी नव्हती, पण सूनसुद्धा त्यांना मुलीसारखीच होती. त्यात ती गरोदर होती. रामजी आणि सखूने तिला बाळंतपणासाठी माहेरी पाठवण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी दिवस उजाडताच निघायचे ठरले, पण रात्री काय घडले कळलेच नाही. रुपाला अचानक पोटात कळा येऊ लागल्या आणि तिला काही कळायच्या आतच ओटीपोटात असलेला तो 3-4 महिन्याचा इवलासा गर्भ गळून पडला. रुपा चक्कर येऊन पडली. ती बेशुद्ध झाली. रामजी, मल्हारी आणि सखू या प्रसंगाने अगदी घाबरून गेले. तिला तशीच जवळच्या दवाखान्यात घेऊन गेले. तिच्या आईवडिलांना बोलावून घेतले. सगळे खूप दुःखी झाले या प्रकाराने. रामजी आणि सखूला खूप वर्षांनी मूल झाले होते, पण आपल्या मुलाला लवकर बाळ होणार म्हणून दोघेही खूप सुखावले होते. रुपाला ते अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत होते. पण नियतीच्या मनात काय होते कुणास ठाऊक. रुपाला आरामासाठी माहेरी पाठवून दिले.
15-20 दिवस गेले आणि गावात पुन्हा एका मुलीचा असाच बळी गेला. आता मात्र पोलीस यंत्रणा चांगलीच सतर्क झाली. तपासाचा वेग वाढवला. कसून शोध घेतल्यावर एक गोष्ट समोर आली. गुन्हेगार पीडित मुलीला आधीच विष प्यायला द्यायचा आणि नंतर ती मुलगी थोडीशी गुंगली की आपले कुकर्म करून त्यांना नदीमध्ये फेकून द्यायचा. मुलीच्या घरच्यांना काही खबर लागायच्या आधीच तिचे हे प्रेत समोर यायचे. यावेळी जी मुलगी बळी पडली होती तिची चौकशी करताना तिच्या एका मैत्रिणीने पोलिसांना सांगितले की तिचे एका मुलासोबत 2-3 दिवसापूर्वीच सूत जुळले होते. आई वडील शेतात गेल्यावर तो मुलगा घरी यायचा. तो कोण होता ते नाही तिने सांगितले, पण ते दोघे घरी सांगून लग्न करणार आहेत असे ती म्हणत होती. माहिती मिळाली, पण तो कोण हे कोणालाच माहीत नव्हते. तिला बाहेर पडतानाही कोणीच पाहिले नव्हते. प्रेम करताना मुले मुली स्वतःला सगळ्यांपासून का लपवत असतात ते पोलीस पाटील साबळेंना कळत नव्हतं. बरं, अजून एक गोष्ट म्हणजे जर मुलगी कोणताही प्रतिकार न करता आधीच विष कसे घेईल असे त्यांना प्रश्न पडत होते. कारण ह्या सगळ्या मुलींच्या पोस्टमॉर्टमनुसार त्यांना आधी विष दिल्याचे आणि नंतर बलात्कार झाल्याचे दिसत होते. चौकीत बसल्या बसल्या ते सगळ्याच गोष्टीचा बारकाईने आढावा घेत होते. सगळ्याच घटनांमध्ये मुलींच्या घरचे काहीच मदत नाही करत होते. मुलगी मेली, संपलं, काहीच करून ती परत येणार नाही हा त्यांचा समज. हातावर पोट भरणारे, दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करून कष्ट करणारे गरीब शेतकरी नुसत्या उचापती न करता शांत राहणं पसंत करत होते. मुलगी मेली त्यापेक्षा खाणारं एक तोंड कमी झालं अशा भावनेने दुःख पचवून कानामागे टाकत होते. धन्यवाद. पुढचा भाग नंतर.